नमस्कार सगळ्यांना, श्री swamisamarth, श्री swamisamarth, जय जय swamisamarth, श्री swamisamarth, जय जय swamisamarth. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. आपल्या घरामध्ये जर नकारात्मक ऊर्जा असेल, घरामधील सदस्यांचं एकमेकांशी पटत नसेल, त्यांच्यामध्ये वादविवाद होत असेल, मुलांचं वडिलांशी पटत नसेल, पती पत्नी दोघांमध्ये वाद असतील किंवा घरातल्या इतर सदस्यांमध्ये वाद असतील, तर कुटुंबामध्ये शांतता टिकून राहण्यासाठी, कुटुंबामध्ये एकोपा टिकून राहण्यासाठी आज आपण एक उपाय आणि तोडगा, श्री swamisamarth महाराजांच्या मार्गातील उपाय व तोडगा पाहणार आहोत. तर तो उपाय काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघतच आहोत. पण त्याआधी, उपाय ऐकायच्या आधी मला सगळ्यांना सांगायचं आहे की तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि त्यातलं ऑल ऑप्शन दाबा, जेणेकरून असेच विविध अध्यात्माविषयीची मा माहिती, श्री swamisamarth महाराजांच्या आध्यात्मिक मार्गातले उपाय व todage, shivmahapuran पुराणातील उपाय व todage आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघत असतो. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर असेच सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यास मला मदत होईल. तर आपण बघून घेऊया की घरात शांतता टिकून राहण्यासाठी जो उपाय किंवा तोडगा सांगितलेला आहे आपल्या केंद्रामध्ये, तो काय आहे आणि कसा करायचा. हा उपाय करण्यासाठी आपल्याला काही वस्तू लागणार आहेत. त्या वस्तू मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवतच आहे. त्या वस्तूंमध्ये आणि त्या वस्तू आपल्याला आपल्या दाराच्या चौकटीवर, जर तुम्हाला चौकटीवर शक्य नसेल, तुम्हाला वाटत असेल जर आपण चौकटीवर ही वस्तू किंवा हे छोटीशी पोटली जर बांधली तर कोणी बघतील, आपल्याला विचारतील, तर तुम्ही घराच्या घराच्या आतमध्ये कुठल्याही एका ठिकाणी ही पोटली बांधून ठेवू शकता. तर ही पोटली कशी तयार करायची आणि कशी बांधायची चला बघून घेऊयात. ही पोटली तयार करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत सव्वा मूठ पांढरे तांदूळ, एक हळकुंड, एक अख्खी सुपारी आणि एक बिबा. आणि ही पोटली तयार करण्यासाठी, पोटली बांधायसाठी आपल्याला लागणार आहे एक पांढरं किंवा शुभ्र वस्त्र. तुम्ही अगदी लहान आकाराचं शुभ्र वस्त्र घ्या, कारण मग त्यामुळे पोटली ही जी आपली तयार होईल ती लहान तयार होईल. आता ही आपल्याला पोटली तयार करायची आहे. तर ही पोटली आपण कधी तयार करायची, कोणत्या दिवशी करायची, तर याला वेळेचं काही बंधन नाही. तुम्हाला जेव्हा सवड मिळेल किंवा जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही एखादा चांगला दिवस बघून तुम्ही ही पोटली तयार करू शकता. बघा, आपल्याला यासाठी बिबा घ्यायचा आहे, एक सुपारी घ्यायची आहे, लाल सुपारी, एक हळकुंड घ्यायचा आहे आणि सव्वा मूठ आपल्याला घ्यायची आहे शुभ्र तांदूळ. बस इतकं साधंसं सामान आपल्याला घ्यायचं आहे आणि हे सामान आपल्याला एका पांढऱ्या शुभ्र कापडामध्ये ठेवून याचं हळदी कुंकू अक्षता आणि फूल वाहून याचं पूजन करायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला तांदूळ त्या कापडावर ठेवाय टाकायचे आहेत. त्यानंतर आपल्याला सुपारी ठेवायची आहे. त्यानंतर बिबा आणि आपल्याला हळकुंड ठेवून आपल्याला यावर हळदी कुंकू अक्षता देव धूप दीप दाखवून आपल्याला याचं पूजन करायचं आहे. यावर एक फूल वाहायचं आहे आणि एक पाच ते सात मिनटं ही पोटली आपल्या देवघराजवळ आपल्याला आपल्या देवाच्या पायाशी ही पोटली ठेवायची आहे. आणि ज्यावेळेस आपण ही पोटली देवाजवळ ठेवू तेव्हा देवाला मनोमन प्रार्थना करायची आहे की आपण कोणत्या कामासाठी ही पोटली आपल्या घरामध्ये बांधत आहोत. आपल्या घरामध्ये शांतता अबाधित राहण्यासाठी, शांतता टिकून राहण्यासाठी, परस्परांवर प्रेम, परस्परात कुटुंबातील परस्परांमधील प्रेम टिकून राहण्यासाठी, एकोपा टिकून राहण्यासाठी, एकोपा कायम राहण्यासाठी महाराजांना प्रार्थना करायची आहे. आणि नंतर ही पोटली आपल्याला एका दोऱ्याने बांधून तुम्ही दाराच्या चौकटीवर, जो मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्या चौकटीवर बांधू शकता किंवा घरातल्या कुठल्याही एखाद्या दाराच्या चौकटीवर बांधू शकता किंवा घरात अशा कुठल्याही ठिकाणी तुम्ही ही पोटली बांधू शकता. तर हा उपाय होता आपला आजचा की घरामध्ये शांतता टिकून राहण्यासाठी आपल्याला काय करता येईल म्हणून. तर बघा, अशी मी ही माझ्या प्रवेशद्वाराच्या चौकटीवर ही पोटली बांधलेली आहे. तुम्ही देखील हा उपाय नक्की करून बघा. जर तुम्हाला वाटत असेल आपल्या घरामध्ये शांतता वाटत नाही किंवा घरातील सदस्यांमध्ये काही मतभेद आहे तर हा उपाय जरूर करून बघा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.